न मी आधी सर्वांना नमस्कार करतो. माझं नाव आहे दत्तू जावरे. मी सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा केला आहे आणि डिप्लोमा करून मी पी एम सीमध्ये सर्व्हिस जॉईन केली होती. सर्व्हिस जवळपास मी पस्तीस वर्ष सर्व्हिस केली पी एम सीमध्ये आणि आता तीन वर्षापूर्वी रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर सर्व्हिसमध्ये असताना बरेच म्हणजे कामात बिझी असल्यामुळे हेल्थकडे लक्ष द्यायला एवढा पुरेसा वेळ मिळायचा नाही, एकदम बिझी शेड्यूल असल्यामुळे. पण रिटायर झाल्यानंतर माझे जे मिसेस आहे शोभा जावरे हे वेगवेगळ्या चॅनल्सवरती किंवा याच्यावरती आपल्या फेसबुकवरती सर्च करून असे काही रिसॉर्ट्स वगैरे आहेत किंवा काही ट्रीटमेंट देणारे जागा आहेत का त्याचे शोध घेत असतात. कारण त्यांना पण थोडंफार ते हेल्थ हेल्थचा प्रॉब्लेम आहे, त्या दृष्टीने त्यांनी ह्या हेल्थ आपलं रिसॉर्टचं नाव शोधलं, प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ रिसॉर्ट, आणि त्याप्रमाणे त्यांनी माहिती काढून ते सुरुवातीला असं तिकडच्या स्टाफबरोबर बोलणी करून त्याची माहिती काढली आणि मग आम्ही त्यावेळेस पंधरा दिवसाचं पॅकेज घेतलं. ते आम्ही दोन हजार तेवीसमध्ये इकडे आलो होतो. त्यावेळेस पाच दिवस आलो थांबलो होतो. तर पाच दिवसाचं पण म्हणजे आम्हाला एक्सपिरियन्स फारच चांगला मिळाला त्यावेळेस. म्हणजे आमचा हेल्थ रिलेटेड इश्यू म्हणजे मला जॉईंट पेनिंग आणि जे आहे आपलं सर्वायकल स्पॉन्डिलिसिसचा प्रकार, अशा प्रकारचा मला मानेचा त्रास होता. तर त्यासाठी आणि मला रिपीटेड किडनी स्टोनचा त्रास होतो. दर दोन तीन वर्षानंतर किडनी स्टोन तयार होतात आणि त्याला मला ट्रीटमेंट घ्यावं लागतं, वेळोवेळी ट्रीटमेंट घ्यावं लागतं. त्यासाठी मग आम्ही या ठिकाणी येण्याचं ठरवलं, जेणेकरून आपल्याला ते आहे तर कमीत कमी औषध घेऊन ट्रीटमेंट कशी घेता येईल तर त्यासाठी म्हणून आम्ही मग सुरुवातीला आलो, पाच दिवस आलो त्या त्यावेळेस. मग त्याप्रमाणे डॉक्टरांशी चर्चा करून, दांडेकर डॉक्टरांशी चर्चा करून त्यांनी एकदम म्हणजे आम्हाला प्रोत्साहित केलं की तुम्ही जे आहे म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला ट्रीट करू आम्ही आणि तुमचे जे प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होतील असं. तर त्यावेळेस पण म्हणजे आम्हाला पाच दिवस थांबलो होतो, त्यावेळेस पण एक्सपिरियन्स फारच चांगला मिळाला आम्हाला. तर आपल्या सर्व स्टाफने ज्यावेळेस आपल्या कलिगने जे सांगितलं, किंवा इकडे येणाऱ्या लोकांनी जसं सांगितलेलं आहे, तिकडचा स्टाफ जो आहे फारच कोऑपरेटिव्ह आहे. तसेच थेरपिस्टसुद्धा आपले जे डिसीज आहेत किंवा आपल्याला जे लागणारे थेरपी आहे त्याप्रमाणे विचारपूस करून त्याप्रमाणे आपल्याला वेळोवेळी व्यवस्थितपणे हे करतात, सहकार्य करून व इकडचे येणारे लोक कसे म्हणजे चांगल्या प्रकारे ट्रीट होऊन सुदृढ प्रकृती घेऊन परत जाऊ शकतील अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न असतो. हे सर्व झाल्यानंतर मग त्यानंतर आम्ही परत आता इकडे जॉईन केलं आहे, सात दिवसासाठी आलो आहे. तर त्यावेळेस थोडं माझ्या मिसेसचं पण थोडं डायजेस्टिक प्रॉब्लेम आहेत, म्हणजे डायजेशन बरोबर होत नाही किंवा हे, तर त्याच्या विकारावरती औषध घेण्यासाठी पण आम्ही इकडे आलो आहोत. त्यासोबत मग मला पण ते थोडंफार जे समजा आहेत जॉईंट पेनिंगचं प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही इकडे ॲडमिट होऊन ट्रीटमेंट घेतो. आता आज पाचवा दिवस आहे आमचा. पाच दिवसात परत आम्हाला रिलीफ मिळायला आलेला आहे. मिसेसला सुद्धा थोडंसं बरं वाटतंय की ते पोटाचे दुखणं होतं किंवा काय होतं किंवा अनडायजेशन होतं, त्याच्यावरती पण चांगल्या प्रकारे तिला रिलीफ मिळत आहे. तिकडचा स्टाफ म्हटलं की आपण जेव जेवण वगैरे जे आहे ते चांगलं मिळतं. थोडं वाटतंय आपल्याला की चवदार असायला पाहिजे किंवा काय, पण तो डॉक्टर जसे सजेस्ट करतात तिकडे आपल्या कॅन्टीनवाल्यांना, त्याप्रमाणे त्यांना ते जेवण आपल्या या सर्वांसाठी बनवावं लागतं. परंतु ते सुद्धा आपण एकदम रुचकर लागतं आपल्याला जेवण करत असताना, कारण आपण औषध घेत असताना जे जे जशा जेवणाची आपल्याला आवश्यकता असते तशा प्रकारचं जेवण त्यांना प्रिपेअर करावं लागतं. त्यामुळे त्या तेच जेवण आपण घेतलं तर आपण जे औषध घेत आहोत त्यासाठी ते चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिशियल होऊ शकतं. या दृष्टीने ते सर्व असतं. बाकी जे आहेत सर्व डॉक्टर स्टाफ किंवा थेरपिस्ट आणि इकडचे जे आहेत सर्व एकदम कोऑपरेटिव्ह आहेत. त्याप्रमाणे आपल्याला चांगलं होण्यासाठी पण प्रोत्साहित प्रोत्साहन मिळतं आणि बरं वाटतं.